नमस्कार, माझ्या Food Pakwan चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. आज मी बरेच दिवसांनी व्हिडिओ अपलोड करते. काही प्रॉब्लेम्समुळे मी अपलोड करू शकले नाही. चला असू द्या, आज मी अपलोड करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे लेफ्टओव्हर इडलीपासून तयार केलेली एक फ्राय इडली. तुमच्या घरी पण हाच प्रश्न असेल ना की आज दिवसभर इडली सांबारच खायचा का? चला मग वेगळ्या पद्धतीने आज आपण इडलीला प्रेझेंट करू. इथे बघा, मी इडली घेतली आहे जी माझ्याकडे उरलेली होती. ती इडली आता आपण फ्राय करूया. या इडलीला आपण पीसेसमध्ये कट करून घेऊया. इथे बघू शकता, मी एका इडलीचे इथे 4 पीसेस करते. तुम्हाला हवा असेल तुम्ही त्या प्रकारे कट करू शकता. सर्व इडलीचे पीसेस करून घेऊया. बघा, मी आता इथे सर्व इडलीचे पीसेस करून घेतलेले आहे. आज आपण इडलीचा वेगळा नाश्ता बनवणार आहोत, त्यामुळे घरच्यांना पण इडली डे झाल्यासारखा वाटणार नाही. तडक्यासाठी आपण इथे घेणार आहोत लाल मिरची, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसण पाकळ्या 2-3 ज्या बारीक बारीक कट करून घेतले आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका कढईत तेल तापवलेलं आहे. तेल थोडं जास्त घेतलं की इडलीचं जे कोटिंग आहे ते थोडं क्रंची लागेल, त्यामुळे इथे मी तेल थोडं जास्त वापरत आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपण त्यात घालूया राई. राई तडतडली की मग टाकूया जिरं. राई जिरं व्यवस्थित झालं की यानंतर आपण घालूया 4-5 लसण पाकळ्या ज्या मी बारीक बारीक कट करून घेतलेल्या होत्या, त्या लसण पाकळ्या आपण इथे घालणार आहोत. त्यानंतर सुकी लाल मिरची. मिरचीनंतर आपण ॲड करूया यात कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की मग आपण यात घालूया थोडंसं बेसिक मसाले. बेसिक म्हणजेच जे आपल्या रेग्युलर यूजमधले आहेत तेच मसाले थोडे घालूया, पण यात आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालूया आणखी. इथे मी घातला आहे हळद पावडर. हळद पावडरनंतर आपण टाकूया थोडंसं जिरेपूड. जिरेपूडनंतर थोडासा गरम मसाला. नंतर आपण यात घालूया मिरची पावडर. मिरची पावडर जपून वापरा, कारण आपण यात सुकी लाल मिरची पण टाकली होती. आता आपण यात टाकणार आहोत एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, तो म्हणजे की पावभाजी मसाला. इथे मी एक मोठा चम्मच भरून पावभाजी मसाला घालते. तुम्ही कोणत्याही कंपनीचा पावभाजी मसाला वापरला तरीही चालेल, आणि जर पावभाजी मसाला नसेल तर किचन किंग मसाला वापरा, तोही छान लागतो. यानंतर आपण घालूया इथे कट केलेली इडली.
आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जोपर्यंत की इडलीचा कलर चेंज होत नाही, म्हणजे की हे मसाल्याचं कोटिंग व्यवस्थित इडलीवर बसत नाही, तोपर्यंत आपण याला परतून घेऊया. हे बघा, येथे इडलीला छान कोटिंग बसलेलं आहे आणि तेल जास्त घातल्यामुळे वरून थोडी क्रिस्पी पण झालेली आहे. याला आपण आता झाकून एक 5 मिनटं होऊ देऊया वाफेवर. इथे बघू शकता तुम्ही, आता इडली पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता आपण ॲट लास्ट याच्यात घालूया कोथिंबीर. कोथिंबीर आणि तुम्ही तुमच्याकडे जर स्प्रिंग ओनियन असेल तर ते पण घालू शकता, त्याच्याने पण टेस्ट आणखी वाढेल. हे बघा, इथे छानपैकी इडली झालेली आहे. आता कोथिंबीर घालून सर्व करूया, म्हणजे की आपली पण मेहनत वाचेल दुसरं काही बनवायची, कारण इडली पूर्ण अख्खा दिवस खायला तयार नसतात. पण चला, कोणत्याही वेळी पण आज इडली डे तर कंप्लीट झाला. हे बघा, आता आपण सर्व करूया गरमागरम इडली फ्राय. तुम्ही पण उरलेल्या इडलीचा असा काही वेगळं ट्राय करता का? मला कमेंट करून सांगा. आणि हो, माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आणि हो, इडली एन्जॉय करा. तुम्ही पण तुमच्या घरी सगळ्यांना अशी इडली खाऊ घातली तर मला वाटत नाही की कोणाला कंटाळा येईल, कारण इडली जरी तीच असली तरी आपण थोडं त्यात व्हेरिएशन केलं की त्याचा टेस्ट पण बदलतो आणि टेक्स्चर पण. बाय.